आज मी नाही तर आपले कॉन्टेस्ट विनर या हॉटेलचा रिव्ह्यू करणार आहेत.
हॉटेल साईसागरला मी पहिल्यांदाच जेवायला आलो आहे आणि इथले वडे पण म्हणजे ॲक्च्युली वडेच पहिल्यांदा खायला लागलो आहे मी आणि एकदम छान आहेत, ट्राय करायला काय हरकत नाही.
हॉटेल साईसागर देवल क्लब समोर खासबाग मैदान जवळ यांचं लोकेशन आहे. या भागात या हॉटेलचं एवढं मोठं पार्किंग आहे की त्यातच तीन चार हॉटेल तयार होऊ शकतात. साईसागर मोजक्याच टेबलांचं गर्दीने कायम घेरलेलं हॉटेल. रोज संध्याकाळी आठ ते दहा पर्यंत चालू असणाऱ्या साईसागरला साडेनऊच्या आतच यायला लागतंय, नाहीतर वडे काय रस्सा सुद्धा मिळत नाही. आई, मुलगा आणि त्यांची बाकी सगळी फॅमिली हे हॉटेल चालवतात आणि खूप वर्षांचा अनुभव असल्यामुळे जुना ग्राहक वर्ग जपून नवीन ग्राहक तयार करण्याचा यांचा चांगलाच हातखंडा आहे. आम्ही यांची प्रत्येक स्पेशालिटी घेतलेली, वडा मटन, चिकन रोस्ट, वडा कोंबडा आणि चिकन फ्राय. सोबतीला ऑब्व्हियसली यांचे स्पेशल वडेच घेतलेले, पण आपल्याला चपाती भाकरीचा सुद्धा ऑप्शन आहे. मटन अतिशय उत्तम, मटणाची मिनिमम मसाल्यातली टेस्ट आणि उत्तमरित्या शिजलेलं हे मटन भारी होतं. चिकन रोस्ट क्रीमी, ब्लॅक पेपरची टेस्ट विषयच लागते. तांबडा पांढरा अंडा करी आणि शेवटी आलेला पुलाव राईस तर आवडूनच गेला. तर तुम्ही कधी व्हिजिट करताय?